कडाव गावातील शासकीय एसटी प्रवासी बस थांब्यावर झालेल्या अनधिकृत बांधकामाविरोधात Karjat press association, Karjat press club व रायगड जिल्ह्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने दिनांक 24 जुलै 2025 पासून पुकारण्यात आलेल्या ऐतिहासिक बेमुदत उपोषणाला अखेर यश मिळाले आहे. प्रशासनाने 2 दिवसात म्हणजेच दिनांक 26 जुलै 2025 पर्यंत सदर अनधिकृत बांधकाम पोलीस बंदोबस्तात निष्कासित करण्याचे स्पष्ट लेखी आश्वासन दिले आहे. मागील 10 वर्षापासून कडाव गावातील एसटी बस थांब्यावर अतिक्रमण झाल्याचे निदर्शनात येत होते. अनेक वेळा पत्रकार व सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधित अनधिकृत बांधकामाबाबत लेखी तक्रारी व निवेदने सादर केली होती. शासकीय कागदपत्रांची पूर्तता, जागेची छाननी आणि पाहणी यानंतरही संबंधित बांधकामावर कोणतीही कारवाई होत नव्हती. त्यामुळे अखेर पत्रकारांनी थेट कृतीचा निर्णय घेत बेमुदत उपोषण पुकारले. दिनांक 24 जुलै 2025 रोजी सकाळी 10 वाजता कडाव ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात पत्रकारांनी बेमुदत उपोषण सुरू केले. उपोषणाच्या चौथ्या तासानंतर ग्रामसेवक प्रेमसिंग गिरासे, सरपंच सौ करुणा प्रमोद पवार, कर्जत एसटी आगारचे आगार व्यवस्थापक दयानंद मोरे, महादेव पालवे, ग्रामपंचायत सदस्य सुभाष शिंदे, सोनू भोपतराव व कर्जत पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे यांच्या उपस्थितीत संवाद झाला. यावेळी ग्रामपंचायतीच्या वतीने दिनांक 26 जुलै 2025 रोजी पोलीस बंदोबस्तात सदर अनधिकृत बांधकाम हटवण्यात येईल असे लेखी आश्वासन देण्यात आले. या आश्वासनानंतर पत्रकारांनी तात्पुरते उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला. मात्र प्रशासनाने जर 26 जुलैपर्यंत कारवाई केली नाही तर यापेक्षा अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा स्पष्ट इशाराही पत्रकारांनी दिला. या बेमुदत उपोषणात पुढील पत्रकार उपस्थित होते. प्रभाकर गंगावणे, भूषण प्रधान, कैलास मामले, नरेश जाधव, रमाकांत जाधव, रोशन दगडे, प्रथमेश कुडेकर, जगदीश दगडे, दिगंबर चंदने, दीपक बोराडे, गणेश लोट, रामदास माली, मोतीराम पादीर, संदेश सालुंके, सतीश पाटील, महेश भगत, आनंद सकपाल, गणेश पवार, रजनीकांत पवाली. तसेच कर्जत प्रेस असोसिएशनचे कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट कैलास मोरे यांनीही उपोषणात सहभाग घेतला. यावेळी भाजपचे नेते राजेश लाड, दीपक बेहरे, प्रशांत उगले, अतुल बडगुजर, शैलेश देशमुख यांनी उपोषणस्थळी भेट देऊन पत्रकारांचे मनोबल वाढविले. पत्रकारांच्या बेमुदत उपोषणास्थळी कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कायदा आणि सुव्यवस्था राखली जावी याकरिता पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे, पोलीस अंमलदार अनिल वडते, राजेंद्र दुसाने उपस्थित होते.
पत्रकारांच्या एकजुटीचा आणि सत्यासाठीच्या लढ्यामुळेच प्रशासनाला नमते घेऊन निर्णय घ्यावा लागला, हे या ऐतिहासिक उपोषणाचे अधोरेखित केले आहे. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.
प्रवासी बस थांब्यातील अनधिकृत बांधकाम हटवले गेलेच पाहिजे, हटवले गेलेच पाहिजे. पत्रकारांचे बेमुदत उपोषण, पत्रकारांचे बेमुदत उपोषण. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा,
पत्रकार एकजुटीचा. अनधिकृत बांधकाम, बस ताबा मोकळा.